हॅलो फ्रेंड्स, मी Chef Nil. आज आपण करणार आहे अंबे डाळ आणि त्यासाठी मी एक कैरी घेतलेली आहे, खिसून मोठी कैरी आहे आणि अर्धा पावशेर डाळ मी रात्री भिजत घातली होती, ती मिक्सरला कुटून घेतलेली आहे मी. कोथिंबीर थोडी घेतले, हळद, हिंग, कढीपत्ता, बारीक चिरलेला लसूण, फोडणीसाठी जिरे मोहरी, चवीनुसार साख मीठ, साखर आणि तेल. तर आपण कृती पाहूया आता अंबे डाळची. आता मी एक असा बोल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी कैरी किसलेली घेतो. याच्यामध्ये बारीक केलेली हरभऱ्याची डाळ, आता याच्यात चवीपुरतं मीठ घालतो मी. साखर दोन चमचे घेतलेत मी. कोथिंबीर बारीक चिरलेली. आता आपण याला मिक्स करूया. दोन मिरच्या बारीक केलेल्या आहे, तो ठेचा केलेला आहे मिरचीचा, तो अर्धा चमचा घालतो मी याच्यामध्ये आणि परत सगळं छान मिक्स करून घेतो. डाळ मी मोठी मोठी बारीक केली, एकदम पण बारीक नाही केलेली. सगळं छान मिक्स करून घ्यायचं. आता हे मिक्स झालेलं आहे, तर आपण याला आता तडका देऊया. आता मी पॅन गरम करत ठेवलेला आहे तडक्यासाठी. आता याच्यामध्ये मी तेल घालतो. तेल तापल्यानंतर याच्यामध्ये आपण जिरे मोहरी घालायचे आहेत. तेल तापलेलं आहे, आता याच्यामध्ये मी हे जिरे आणि मोहरी आहे ते याच्यात घालतो. हे बारीक चिरलेलं लसूण आहे तो पण याच्यामध्ये घालतो मी. हिंगपूड आहे ती पण याच्यात घालतो. कढीपत्ता, हळद पूड आहे थोडी, ती पण याच्यात घालतो. गॅस बंद करतो. आता आपण हा तडका त्या आंबेडाळवरती ओतायचा आहे. आता मी हा तडका या आंबेडाळवरती ओततो. आता आपण हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं आता मिक्स करून घेतोय मी हे. तर आता आपली ही आंबेडाळ तयार झालेली आहे. मी याला एका सर्विंग बाउलमध्ये, सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतो. आता मस्त अशी आपली चटपटीत आंबेडाळ तयार झालेली आहे. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. Thank you so much.